नमस्कार. मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. इंडियन आयडल सीझन तीनचा विजेता prashant tamang यांचे निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या त्रेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे मृत्यू झाले. प्रशांतच्या अचानक जाण्याने संगीतसृष्टीसह चाहत्यांमध्ये शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार अकरा जानेवारीच्या पहाटे prashant tamang याला अचानक छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या. यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले आहे. प्रशांतच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण मनोरंजन क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अनेक कलाकारांनी सोशल मीडियावरून श्रद्धांजली अर्पण करत प्रशांतच्या आवाज आणि साधेपणाची आठवण करून दिली आहे. लहान वयातच वडिलांचे छत्र हरपल्याने कुटुंबाची जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली. कुटुंबाचा आधार बनण्यासाठी त्याने कोलकाता पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून नोकरी स्वीकारली. याच काळात ते पोलीस ऑर्केस्ट्रामध्ये गायन देखील करत होते. पाताल लोक दोन या लोकप्रिय वेब सिरीजमध्ये त्याने स्नायपरच्या भूमिकेत प्रेक्षकांची दाद मिळवली होती. याशिवाय त्याने अनेक चित्रपटात काम केले. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध गायकाला भावपूर्ण श्रद्धांजली.